सर्वांना जय भारत जय महाराष्ट्र जय मराठवाडा आज नांदेड येथे मराठवाड्याच्या मागासलेपणावर स्वतंत्र अशी बैठक निर्माण करण्यात आलेली होती आयोजित करण्यात आलेली होती या बैठकीमध्ये विशेषतः मराठवाड्याच्या आर्थिक सामाजिक सांस्कृतिक राजकीय प्रश्नावरती काम करणाऱ्या विविध सामाजिक संघटना अदखलपात्र राजकीय पक्ष शिक्षक प्राध्यापक डॉक्टर वकील अर्थतज्ञ जलतज्ज्ञे यांना मुद्दा म्हणून आम्ही निमंत्रित करण्यात आलेलं होतं या बैठकीमध्ये सांगोपांग विचारमंथन झालं आणि विचारमंथन केल्यानंतर लक्षात आलं की मराठवाड्याला म्हणजेच महा एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे पासष्ट वर्षे उलटलेले आहेत पासष्ट वर्षामध्ये मराठवाड्याचा सर्वांगीण विकास झालेला नाही या निष्कर्षापर्यंत आम्ही पोहोचलो बैठकीच्या सुरुवातीला हैदराबाद मुक्तीसंग्राम म्हणजेच मराठवाडा मुक्तीसंग्रामासाठी ज्यांनी क्रांतिकारक कार्य केलेले असे स्वामी रामानंद तीर्थ गोविंदभाई श्राप आणि सर्व क्रांतिकारकांना आणि शहीदांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं का अभिवादनानंतर कार्यक्रमाची जेव्हा सुरुवात झाली या कार्यक्रमामध्ये मात्र आमचा एकच विषय होता की मराठवाड्याचं मागासलेपण कसं दूर करायचं या अनुषंगाने वेगवेगळे विचारमंथन या ठिकाणी आलेले आहेत आजपर्यंत मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ असू द्या किंवा मंत्रिमंडळाची छत्रपती संभाजीन संभाजीनगर येथे जी बैठक असू द्या या दोन गोष्टीमुळे मराठवाड्याचा विकास जो आहे अजूनही झालेला नाही मराठवाडा कोसो मागे आहे कोसो दूर आहे जेव्हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये मराठवाडा इन्वॉल्व करायची वेळ आली होती त्यावेळी मराठवाड्यातील सर्व नेते मंडळींनी क्रांतिकारकांनी कुठल्याही प्रकारची आट ठेवलेली नाही की मराठवाड्याच्या विकासासाठी एवढा निधी द्या किंवा मराठवाड्यासाठी उद्योग एवढे द्या अशा प्रकारची कोणतीही आठ त्या ठिकाणी ठेवण्यात आली नव्हती विनाआट मराठवाडा त्या ठिकाणी सामील करण्यात आलेला होता कारण विनाआट मराठवाडा सामील करण्यात आल्यामुळे केवळ त्याच गोष्टीचा फायदा घेत पश्चिम महाराष्ट्राचं जे काही नेतृत्व आहे सातत्यानं या ठिकाणी मराठवाड्यावरती अन्याय करत असल्याचं या ठिकाणी निष्कर्षामध्ये मांडण्यात आलं केवळ मराठवाड्यावरच अन्याय झालेला आहे असं आम्ही म्हणणार नाही विदर्भावर सुद्धा अन्याय झालेला आहे परंत विदर्भाने एक आठ त्या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ठेवली होती की नागपूर करार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता नागपूर करारामध्ये हिवाळी अधिवेशन आजही नागपूरला होतं परंतु आज सुद्धा विदर्भातील जांबवंतराव धोटे दिवंगत त्यांनीसुद्धा फार मोठा लढा त्या ठिकाणी उभारलेला होता परंतु विदर्भाची सुद्धा मागणी आहे की आमच आमचं मागासलेपण दूर केलं पाहिजे अन्यथा आमचं मागासले पण जर दूर झालं नाही तर विदर्भ आणि मराठवाडा हे दोन्ही स्वतंत्र केले पाहिजे अशा प्रकारची भूमिका विचारवंत आणि अभ्यासकामध्ये आलेली आहे आणि म्हणून आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही अशा प्रकारची एक घोषणा करत आहोत की आज मराठवाडा मुक्तीसंग्राम पार्टी एका नव्या राजकीय पक्षाचा जन्म या ठिकाणी नांदेडमधून आम्ही सुरुवात केलेली आहे आजच्याकडला आम्ही घोषणा करतो की मराठवाडा मुक्तीसंग्राम पार्टी ही मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी लढणार आहे मराठवाड्याच्या विकासासाठी लढणार आहे आणि मराठवाड्याच्या मागासलेपणासाठी ही पार्टी या ठिकाणी लढणार आहे ही पार्टी भारतीय संविधानानुसार भारत इलेक्शन कमिशनकडे आम्ही रजिस्टर करणार आहोत सुरुवातीला जनमान आम्ही वातावरण तयार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू हा जो पक्ष आहे कोणत्याही राज्याला विरोध करणारा नाही संविधानिक पक्ष आहे जसं महामानव प्रज्ञासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधानामध्ये छोट्या छोट्या राज्याच्या संकल्पनेला त्यांनी मान्यता दिली होती मिलिंद महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आले होते त्यावेळी त्यांनी असं म्हटलेलं होतं की संयुक्त महाराष्ट्राची जी काही चळवळ आहे या चळवळीला माझा पाठिंबा नसून संयुक्त महाराष्ट्र व्यतिरिक्त स्वतंत्रपणे मराठवाड्याला स्वतंत्र आपण राज्य राज्याचा दर्जा देऊया आणि याशिवाय विदर्भाला स्वतंत्र राज्याचा दर्जा देऊया अशा प्रकारच्या च्या भाषणामध्ये संदर्भ आमच्याकडे आहे संदर्भाचा सुद्धा आम्ही येणाऱ्या कलकंडामध्ये स्वतंत्र मराठवाड्याच्या निर्मितीसाठी आम्ही वापर करणार आहोत स्वतंत्र मराठवाड्याची मागणी आम्ही यासाठी करणार आहोत की या भागामध्ये कुठल्याही प्रकारच्या शैक्षणिक संस्था नाहीत आय आय टी मराठवाड्यामध्ये नाही आय आय एम नाही याशिवाय आरोग्याच्या संदर्भात एम्ससुद्धा या ठिकाणी नाही मोठे उद्योगसुद्धा मराठवाड्यामध्ये आजपर्यंत आलेले नाहीत मोठे उद्योग हे कुठे आहेत मोठ मोठ्या प्रमाणात मोठे उद्योग आहेत मुंबईमध्ये मोठे उद्योग आहेत म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठे उद्योग त्या ठिकाणी आहेत सहकारी साखर कारखाने मोठ्या प्रमाणात जे चालू आहेत सहकारी साखर कारखाने हे सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत हा खरा संशोधनाचा विषय आहे अभ्यासकांनी संशोधकांनी अर्थशास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी संशोधन करावं याच्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये जलसिंचनाच्या सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत त्या ठिकाणी बाराही महिने पिकं घेता येतात मराठवाड्यामध्ये एवढं पाऊस पडून देखील दुष्काळ का पडतो हा सुद्धा संशोधन जल तज्ञांनी म्हणजे मराठवाड्यामध्ये आमिर खानसारख्या एका अभिनेत्याला त्या ठिकाणी नाना पाटेकरसारख्या अभिनेत्याला की मराठवाड्यातल्या एका जिल्ह्यामध्ये येऊन त्या ठिकाणी नांदेड येथे येऊन केंद्र केंद्रीय जलतज्ञ केंद्रीय सोबत घेऊन त्या ठिकाणी मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी वीर खोदावं लागतं याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब काय होऊ शकतं जल सिंचन मराठवाड्यामध्ये का पोहोचलेलं नाही पश्चिम महाराष्ट्रामध्ये रस्ते जर आपण पाहिले त्या ठिकाणच्या शिक्षण संस्था जर आपण पाहिल्या उद्योग जर आपण पाहिले दुग्धसंघ जर आपण पाहिले तर सगळं काही आलबेल त्या ठिकाणी आहे आमचा अशा प्रकारचा सरळ सरळ आरोप आहे की शरद पवारांनी जाणीवपूर्वकरीत्या मराठवाड्याला सावत्रपणाची वागणूक दिलेली आहे ही वागणूक का दिलेली आहे याचा जबाब आम्ही शरद पवारांना निश्चितपणे या ये ठिकाणी येत्या कालखंडामध्ये विचारणार आहोत पहिल्यांदा आमची मागणी अशी असणार आहे की जर समजा ऑर्थर लेविस नावाचा इकॉनॉमिस्ट आहे त्यांनी एक सिद्धांत मांडलेले आहे की जर एखादा प्रदेश जर मागासलेला खरात असेल तर ता त्या मागासलेल्या प्रदेशाला विकसित आणण्यासाठी विकासाकडे आणण्यासाठी मोठा धक्का देण्याची गरज आहे मग तो मोठा धक्का पासष्ट वर्षामध्ये मराठवाड्याला का देण्यात आलेलं नाही आता मोठा धक्का म्हणजे नेमकं काय की या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भासाठी जर एक एक हजार कोटी रुपयाची जर तुम्ही तरतूद करत असाल तर त्यावेळी आमची मागणी अशी आहे की जर पश्चिम महाराष्ट्रासाठी एक हजार कोटी तरतूद करत असाल तर तीन पट म्हणजे मराठवाड्यासाठी तुम्ही तीन हजार कोटीची तरतूद करा विदर्भासाठी तुम्ही तीन हजार कोटीची तरतूद करा म्हणजे जेणेकरून येत्या दहा वर्षामध्ये कुठेतरी विकासाच्या प्रवाहामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ आणि जर असं होत नसेल तर आमची पहिली मागणी असेल की संसदेमध्ये स्वतंत्र बिल त्या ठिकाणी पारित करा स्वतंत्र बिल पारित करा आणि निश्चितपणे या ठिकाणी स्वतंत्र मराठवाडा आमचा आम्हाला द्या आमचं आमचं मंत्रिमंडळ राहील आमचे मुख्यमंत्री राहतील आम्ही उद्योग कसे आणायचं ते आम्ही बघू आम्ही आंतरराष्ट्रीय संबंध कसे मजबूत करायचे आम्ही पाहू आम्ही देश पातळीवर केंद्रातून कसा निधी आम्हाला आणता येईल ती भूमिका आम्ही या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहोत मराठवाडा मुक्ती पार्टी हे जे पक्ष संघटना आहे येत्या कालखंडामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जसं की महामा महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती आणि याशिवाय ज्या ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील तर त्या त्यावेळी संपूर्ण मराठवाडा भर आमचं टार्गेट एकच असणार आहे गाव तिथं शाखा घर तिथं कार्यकर्ता म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये मराठवाडा मागासला का झालेला आहे आणि मराठवाड्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी मराठवाडा मुक्तीसंग्राम पार्टीमध्ये जॉईन होणं किती गरजेचं आहे ही भूमिका आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन समजून सांगणार आहोत आणि येत्या कालखंडामध्ये नांदेड महापालिका असेल आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये जेवढ्या महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम पार्टी हे निश्चितपणे प्रचंड मताने विजयी होण्याचा संकल्प आम्ही करू संपूर्ण मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जालना परभणी हिंगोली धाराशिव या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची कार्यकारिणी आम्ही तत्काळ घोषित करणार आहोत आणि जिल्हा अधीक्षकाची नेमणूक करून त्या जिल्हा जिल्हाध्यक्षावर जबाबदारी असं देणार आहोत की प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकारिणी घोषित करून गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता ही मोहीम आम्ही अतिशय प्रचंड वेगाने राबवणार आहोत